Hello guys, कशा तुम्ही? I hope सर्व माहीत असणार. मी rahulmante08 नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. सो आज पुन्हा मी आलो आहे सविता मावशीच्या घरी. तर आज जेवण आहे. त्या दिवशी तुम्ही साखरपुडाची व्हिडिओ बघितली असेल, कसा वाटला नक्की सांगा तुम्ही. तर आज पुन्हा त्यांच्याच घरी आलो आहे. आज जेवण आहे मच्छीचा. तर बघूया कशी काय तयारी चालू आहे ती. आता मी जस्ट कामावरून आलो आहे, फ्रेश वगैरे होऊन डायरेक्ट इथेच आलो मी. तर बघूया काय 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 आज मेजवानी काय काय ते बघूया. चला तर ही व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर जाऊया, बघूया काय काय आहे ते. तर आता मी आलो टॅरेसवर आणि टॅरेसवर बघित सर्व टोपं लावलेली आहेत मच्छीची.
हे बघा, एवढ्या पंचावन्न भाकऱ्या आहेत, रोट्या आहेत.
हा, इथं रोटी बनवलेली आहेत. किती आहेत? फिफ्टी फाय, पंचावन्न रोट्या.
हा पंचावन्न.
यो कंचा आहे?
कुप्याचं आंबट आहे, kupa कुप्याचं आहे,
यो कुप्याचा. तर दोस्तो देखो kupa, कुपे कुप्याचा
kupa बटाटा.
कुप्याची आमटी बनलेली आहे.
हा,
इकडे रोटी आहे, इकडे कुप्याची आमटी आहे. अजून काय काय आहे?
इकडे वांगा, इकडे वांगा javla सलाड,
अजून काय काय हा वाटतं? लय काय काय आहे, लय काय काय बनवलंय वाटतं. ही हे बघा, हे भांडी घासतात. लाईक करा, शेअर करा. <laughs>
इकडे वांगा javla बनवलेला आहे.
इथे वांगा javla.
आमच्या पोरावी खूप मेहनत केली ना साखरपुड्याला, आणि त्यांना party छोटीशी.
हा, वांगा javla.
सलाड आहे,
इथे सॅलड.
टेंगली फ्राय आहे, अजून पण ती गरम गरम करणार ते.
टेंगली फ्राय करणार आहे, म्हणजे कुर कुरकुरीत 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 टेंगली.
हा, चाकण्याला. हो, कुरकुर. आमच्या पोरांचे कपडे बिपडे ब- खूप खराब झालेले आहेत ना, त्याच्यामुळे काहीतरी छोटीशी, हा छोटीशी party पोरांना मिळालीच नाही त्यासाठी.
हा, मेहनतीचा फळ. हम्म. तर इथं रोटी आहे. ती रोटी झाकून ठेवा ना, तर उघडीत राहील ती. ती रोटी आहे. इथे आमटी आहे आपली कुप्याची, कुप्याची कालवण, कुप्याचा कालवण.
javla वांगा,
आणि ह्यो javla वांगा. आणि ही टेंगली होणार आहे कुरकुरीत, कुरकुरीत टेंगली बनवायची आहे, कुरकुरीत टेंगली.
भात पण व्हायचा आहे गरम गरम.
आणि ही माझी मम्मी, हिला ओळखता तुम्ही?
हाय. हो, ती नमुताई भांडी घासते.
हा, इथं भांडी घालाय घासायचा कार्यक्रम चालू आहे.
भाताला टोप पाहिजे ना म्हणून.
<laughs> भाताला टोप पाहिजे म्हणून भांडी घासतायत, कारण सर्व टोप आता बिझी झालेले आहेत. इकडे एक टोप लावला, इथे एक टोप लावलाय. तर मोठा टोप पाहिजे म्हणून ती भांडी घासायला लागले तिथं.
हे ते मच्छी
काय होतंय?
चला तर अजून जास्त कोण आलाय नाही, तर आल्याच्या नंतर पुन्हा अजून मजा येईल. तर व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, कंटिन्यू करत राहा पूर्ण.
भाकरी आल्यात, भाकरी आल्यात, मच्छी आल्या.
अजून भात आहे, भात व्हायचा आहे. दहा किलो, दहा बारा किलो kupa होता.
हे बघा बोटीवा आल्यात बघा, भाकऱ्या बोटीवा आल्यात.
नाही, खाली ते बियरच्या बाटल्या आहेत, ते
हा,
हम्म?
दाखवायच्या नाही, ते नंतरच दाखव.
नाही नाही नाही, पण दारू पियत नाही.
बियरच्या बाटल्या
तर गाईज लास्ट टाइम जो sakharpuda झाला ना त्याच्यामध्ये हिला भरपूर गिफ्ट भेटले, पण ते आपल्याला गिफ्ट बघायला नाही भेटले कारण भरपूर टाइम झाला होता आणि खाली काम कामं पण भरपूर होती ना, तर आम्ही कामामध्ये व्यस्त होतो, तर आम्हाला गिफ्ट नाही माहिती तिला काय भेटला होता.
येते की जरा काम आहे. ते बाटली गजू ते बाटली कुठे?
तर आज टाइम पण आहे आणि गिफ्ट पण सर्व इथेच आहेत, तर विचारूया तिला काय काय भेटलेलं गिफ्ट आणि आपण पण बघूया. तर आता दाखवतो तुम्हाला पण, बघा तुम्ही पण. तर तुला काय काय भेटला सांग.
बॅग म्हणजे क्लच.
थांब वरना दाखवतो,
हा, हे दोन क्लच भेटले.
जोरात बोल.
हे दोन क्लच भेटले जो मी नंतर
क्लच भेटले आम्हाला, बॅग नाव माहिती आहे.
हे परफ्यूम आहे, चप्पलवाला सँडलवाला परफ्यूम माहिती आहे ना? माहिती असेल पब्लिकला. सँडल आहे, हा सँडल आहे आतमध्ये.
सँडलवाला. हा
याच्यामध्ये माहिती काय आहे? थांबा, चेन तुटल्या व्यवस्थित आहे तुटायची.
बघू दे याच्यात काय आहे.
मेकअपचं ब्रश आहे,
ब्रश, ब्रश भेटलेत, ब्रश. म्हणजे स्कॅनर पण आहे याच्यामध्ये.
स्कॅन नका करू.
<laughs> स्कॅन करा पटापट. तर एवढा दोन बॅग, एक ब्रश, ब्रशचा सेट, दोन बॅग आणि हा party गर्ल पर परफ्यूम.
परफ्यूम आहे
अजून काय काय आहे?
याचा ए याचा बघतो.
आणि हा वॉच फॉझिलचा,
कुठला?
फॉझिल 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 फॉझिल.
होजलचा वॉच. अजून काय काय दाखव फटाफट.
हे थोडंसं छोटंसं नेकलेस, छोटे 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 असे दोन दिलेत.
हे काय आहे? हा
हे इयरिंगचं सेट दिलंय.
हा यो काय मोदक, मोदक, यो मोदक
हे मेकअपचं ग्लिटर, हा मोदक. हो,
जास्त मेकअप झाला का काढायचा.
नाही टचअप करायला. <laughs> मोदक.
हे माझ्या स्किन टोननी दिलंय माझ्या.
हा स्किन टोन.
हे पण कॉम्पॅक्ट, लिपस्टिक आणि छोटंसं काजळ रेनी कंपनीचा.
मग हा काजल आयलायनर काय असतं?
बस. आयलायनर ते डोळ्याच्या इथे इथे लावतात.
<laughs> मग ह्याच्यात आणि ह्याच्यात फरक काय आहे? सेमच आहेत ना दोन्ही पण.
हे लावणार आणि ह्यानी पावडर लावणार म्हणजे मी गोरी दिसणार. समजलं?
बघू का ते नेकलेस बघू. मस्त आहे.
तो यो असा काहीतरी हॅम्पर होता, गिफ्ट हॅम्पर.
हम्म.
ह्याच्यातनं एवढा सर्व सामान निघालेला आहे. दोन दोन यो
मॅचिंगचा आहे.
नाही नाही, ते वेगळे असं सेट दिलंय कानात.
ह्याला काय बोलतात?
पर्स बोल तू.
क्लोथ.
पर्स बोल, पर्स बोल.
क्लोज टाकून
यो डब्बा पर्स
हे डब्बा
म्हणजे बॉक्स, बॉक्स टाईप आहे ना.
डब्बा म्हणजे नो, साडीवरती वेअर करायला दिलाय, ड्रेस वरती वेअर करायला दिलंय.
साडी वेअर पॅकेट बोल.
साडी वेअर बॉक्स.
वाटलंय नाही, ती सिंगल आहे.
काय काय
सिंगल मतलब पैसा है.
काय
शॉर्ट क्या होती है इसको, जिप जिप शॉर्ट वाला जिप रहता है ना, चोर किस्सा मतलब कोणी काय खायला दिलं.
चोर किसा.
मी घेऊ नको तेव्हाच.
पोरी काय भर यो भर त्याच्यात.
किती पैसे दाखव, पैसे एवढे भेटले साडेतीन का चार
पैसे भेटले पाच चार साडेचार हजार रुपये पैसे भेटले.
साडेचार हजार रुपये भेटले.
तरी तू खालती ना उतरलीस, स्टेजवर ना उतरले असतील ना लय भेटले असते
खाली उतरली
माणसाला दाखवलीच आपले त्यांचे
हिला. मग
खालती उतरले
मला दिलं पण नाही.
येड्यासारखी नुसती नुसती पिशवी नेली.
खरं बोलताय,
त्याने कॅमेरा वाल्याने.
तू खालती उतरले असतीस ना लय भेटले असते.
अरे त्याने वारून ते बघ कोण.
हा खालती त्या- माझी सासू पण बोलली की खालती उतरली असतीस तर तुझी मस्त कमाई होते.
मग तुझी चूक, हे अशी फोटो काढतोय तसे फोटो काढतोय.
मम्मी पण बोलली. कोण बघ. हा.
चला आता जेवायला चाललोय. आता मस्त एक रील पण शूट केली खालती, मग बघायला भेटेल. चला जेवायला चाललोय आता. तर आपण आता आलोय फालुदाच्या दुकानामध्ये, आतमध्ये तो कसा बनवतोय ते बघायला. तर तू बनाते रे मित्र, व्हिडिओ निघाले. तर आपले इथं तीस ग्लास लावलेले आहेत. तर भाई आता फटाफट बनवायला घेतोय. बघा आपल्या पहिला सब्जा टाकतोय तो, तुम्हाला दाखवतो पूर्ण कसा ब- बनवतोय तो फालुदा. ए वन फालुदा नाव आहे. भाई आपका नाम क्या है?
मोहम्मद चावला.
मोहम्मद. मोहम्मद.
मोहम्मद चावला.
तर आपल्या आता इथं फालुदा रेडी रेडी होत आहेत. एकदाच बनवायला घेतले, तीस ग्लास लावलेत त्याने डायरेक्ट. त्यांच्याकडे भरपूर पद्धतीचे फालुदा भेटतात. तर आम्ही पन्नासवाले घेतलेले आहेत, तीस मागवले आहेत, तीस.
हाँ भैया. हाँ.
ए
आणि काय बोलायचं?
हॅपी ब anniversary.
Happy anniversary.
ए.
Anniversary anniversary बोलणारी. Come inside.
Come inside. भूक लागली, केक खावा कापून आता.
बस बस. इथं बघा, इथं बघा, एक फोटो आहे.
ए ब्लॉक बघा ए राहुल
गजू दादा.
<laughs>
ए बस, अरे
अरे यार.
किती वर्ष झाले?
हे तू का मध्ये मध्ये येत आहे?
पंचवीस. अच्युताई तू येते.
हा झाला नवरा तयार झाला.
कॉलर नको रे, कॉलर नको, कॉलर नको गजू.
आता राहुल करेल काय करावं.
काय?
पुढे पुढे
थोडं असं असं.
अजून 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 अजून.
अरे किती हलते का?
खांद्यावर हात नाही जात.
इथे बघ.
Excuse me. हे बस झाला.
हॅपी वेडिंग
जय.
गजू दादा इथं बघा.
अरे तिकडे दोघं एकमेकांना भरवा, पहिला बापाला भरवा चाललं.
इथं बघा, इथं बघा.
झाला झाला. फोटो काढा.
तोंडाला नको लावू.
हमला हमला हमला. ये उठ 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 उठ. ते सोड, हमला करा.
केक नाही.
चला आता आपला सर्व कार्यक्रम झालेला आहे. सर्व अॅनिव्हर्सरीचा केक पण कापला आणि party होती ती पण केली, फालुदा party. आता टॅरेस धुण्याचं काम चालू आहे.
चला संपलं आजचं काम आमचं, बाय.
आजचा
आता नोव्हेंबर डिसेंबर मध्ये लग्नाला.
आजचा vlog छोटासा होता पण बघण्यासारखा आहे, तुम्ही नक्की बघा पूर्ण. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा.
ते सकाळ सकाळी कसे टाकता?
अरे थांब, तू बोलतोय ना.
चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye.
Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna say.